नमस्कार मित्रांनो, भारताच्या मध्याला पश्चिमी वायव्य किनाऱ्याला जोडणारा प्रस्तावित संकल्पित छायांकित नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग आता आपण पाहणार आहोत. व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन अद्ययावत माहिती आपणापर्यंत पोहोचवली जाईल. आणि आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच आमच्या 9307616630 या व्हॉट्सअप नंबरवरतीही आपला अभिप्राय कळवा. दोन्हीकडे पाठवला तरी काय हरकत नाही. विशेष करून सांगली जिल्ह्यावाल्यांसाठी सांगावं वाटतं की कुठलाही व्हिडिओ पाहताना जरी अनावधानाने कुठल्या यूट्यूबरकडून सांगलीचं नाव घेतले गेलेलं नसेल तर वाईट वाटून घेऊ नका. ठीक आहे, चालत असतं ते, पण माणसाकडूनच चुका होतात शेवटी. म्हणजे पण नामोल्लेख टाळला गेला किंवा अनावधानाने टळला तर याचा अर्थ सांगली मार्गिकेमध्ये नाही आहे असं होत नाही. आज आपण विशेष करून फक्त नॅशनल हायवे आणि स्टेट हायवेंचं क्रॉसिंगचा परिसर बघणार आहोत आणि त्या हिशोबानेच आजचा हा निवेदनात्मक, आवाहनात्मक रिक्वेस्ट, निवेदन, विनंती वजा हा व्हिडिओ आहे. स्थानिक भूमिपुत्र, शेतकरी, कष्टकरी, जमीन मालकांपैकी वेगवेगळ्या शहरांमध्ये उद्योग व्यवसायासाठी गेलेल्या आणि भरभराटीला समृद्धीला आलेल्या स्थानिकांसाठी. मित्रांनो, आज हा जो expressway आहे हा हे जे पिवळे टॅग्स आहेत हे नॅशनल हायवे दर्शवतात. आता समजा आपल्याला स्क्रीनमध्ये 66 नंबर दिसतोय आणि पांढऱ्याला हिरवी पट्टी असेल तो राज्यमार्ग असतो. तर आता आपण बांदा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गोव्याच्या मोपा एअरपोर्टच्या उत्तरेच्या पत्रादेवी टोल जवळून गोवा महाराष्ट्र सीमेच्या प्रदेशापासून आपण आता मार्गिकेला सुरुवात करणार आहोत. व्हिडिओ लांबला तरी काय हरकत नाही आजचा, कारण ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट आहे. आता इथं उजव्या हाताला जो निळ्या निशाण्या आहेत आपल्या, त्याच्या खाली 124 नंबर दिसत आहे पांढऱ्या ह्याच्यामध्ये आणि पुसटशी आपल्याला हिरवी रेषा दिसत असेल त्याच्यावरती. तर हे राज्य मार्गिकेची खूण आहे आणि ही जी 66 आहे ही पिवळ्या मार्गिकेची जी आहे तर ती राष्ट्रीय महामार्गाची निशाणी आहे. तरी आपण ह्याच रिझोल्युशनला आपण पुढे सरकूयात. आशा करतो प्रस्तावित डबल ट्रम्पेट जवळ आपले स्थानिक भूमिपुत्र उद्योग व्यवसायाच्या वाढीसाठी प्रयत्नशील राहतील. त्यामध्ये विशेष करून मिल्क चिलिंग असेल, कोल्ड स्टोरेज असेल, वेअरहाऊसिंग असेल, hotelling, petrol pump, gas stations. Gas stations म्हणजे पेट्रोल पंपाला पण गॅस स्टेशन म्हणलं जातं किंवा आपलं आता CNG वगैरे आहेत त्या हिशोबाने गॅस स्टेशन्स पकडून चला. तसेच चार्जिंग स्टेशन्स वगैरे. तर हे जे छोटे मोठे उद्योग आहेत जे की दूरगामी परिणाम करू शकतात स्थानिक नागरीकरणावरती. तर आपणा सर्वांना विनंती आहे, आपण आजपर्यंत आपल्या मातृभूमी नाही म्हणू शकत मी इथं, जन्मभूमी आणि कर्मभूमी ह्या जर फरकाने जर पाहिलं तर आपली कर्मभूमी निश्चित आपलं जन्मगाव किंवा आपलं मूळ गाव नसेल, पण आता परत एकदा आपल्या जन्मभूमीचं पांग पारणं उपकार फेडायची एक वेळ आलेली आहे. तर आपण मागं सांगितल्याप्रमाणे उद्योग व्यवसायामध्ये भलेही आपले अनुभव नसतील तरी चर्चा घडवून वेगवेगळे लोकांशी आदानप्रदान करून आपल्या माहितीचा कसल्याही प्रकारे कुठल्याही प्रकारे जर आपण असे काही करू शकलो तरच सर्वार्थाने हा समृद्धी महामार्ग ठरणार आहे. अन्यथा घोषणा, त्याच्यावरती कामं त्याची पूर्तता आणि सरकारने स्वतः पार पाडलेली जबाबदारी व्यतिरिक्त स्थानिकांच्याकडून ह्याला दिला न गेलेला उत्स्फूर्त प्रतिसाद म्हणजे परियोजनेची म्हणावी तशी यशस्वीता दर्शवत नाही. त्यामुळे आपणा सर्वांना विनंती आहे, आपण जेथील कुठील असाल, असा महत्त्वाचा विषय नाही आहे की आपण महाराष्ट्राबाहेर देखील बिझनेसमध्ये असाल, पण प्रत्येकाची एक अंतरिम तळमळ असते की मी माझ्या स्थानिक मूळ गाववाल्यांसाठी, जन्मगाववाल्यांसाठी काहीतरी करू शकतो आणि तो संधीच्या शोधात असतो. तर अशा सर्व स्वयंसेवकांना, व्हॉलेंटियर्सना विनंती आहे की आपण मार्गिका आणि तिचे राष्ट्रीय महामार्ग आणि राज्य महामार्गाला होणारे क्रॉसिंग पाहून आपले प्रस्तावित उद्योग व्यवसायाचे नियोजन करावे, जेणेकरून आपलंही गावाकडचं येणं जाणं पिढ्यानपिढ्या कायम राहील आणि स्थानिकांनाही सुखसुविधा, रोजगार निर्माण होतील. शेती प्रक्रिया हा सगळ्यात मोठा उद्योग आहे, त्यामुळे आणि कुठल्याही उद्योगाला कमी लेखू नका. आपण भलेही महाराष्ट्राबाहेर देखील उद्योग व्यावसायिक असाल आणि अडचणीची जर ठरत असेल मूळ गावाची, तर ह्या मार्गिकेमध्ये आपल्याला जो जवळचा सोयीस्कर ठाव ठिकाणा आहे त्याचा अंदाज घेऊन त्या अनुषंगाने देखील आपण सुरुवात करू शकता. आता वेगवेगळ्या उद्योग व्यवसायामध्ये मी हॉटेलिंग आणि ह्याबद्दल मुद्दाम काय बोललेलं नाही, कारण ते इझिएस्ट आहे, स्वतःही डेव्हलप करू शकता किंवा फ्रँचायसी मॉड्यूल्स सक्सेसफुली चालत आहेत तर तेही तुम्ही पदार्पण करू शकता एखाद्या फ्रँचायसी मॉडेलच्या थ्रू. पण हा झाला पर्यटन आणि फक्त वाहतुकीच्या हिशोबाने. पण मूलतः 761 किलोमीटर हे फक्त किलोमीटर किंवा अंतर नसून ह्या अनुषंगाने फक्त महामार्गात बाधित होणारी 5 ते 10 हजार कुटुंब आणि त्याच्या आजूबाजूची लाखो करोडोमधील लोकसंख्या आहे. सदरील महामार्ग हा महाराष्ट्रात होऊ घातलेला सर्वाधिक लांबीचा महामार्ग आहे. त्यामुळे आकडे आश्चर्यचकित करणारे नसावेत याची मला कल्पना आहे. एक ज्यावेळेस इंटरचेंज आपण कन्सिडर करतो, समजा आपण उदाहरणार्थ यावली आणि मोहोळच्या मध्ये मुंबई हैदराबाद रोडवरचं जर आपण इंटरचेंज कन्सिडर केलं तर ह्या चौफुलीच्या परिघामध्ये कित्येक प्रवासी आहेत आणि कित्येक प्रस्तावित लाभार्थी गावं येऊ शकतात. 300 ही संख्या असू शकते, 600, 900, 1000, 1500. तर ज्याला कुणाला ह्या गोष्टींबद्दल उत्साह असतो त्याच्यासाठी तो समजू शकतो की ना भूतो न भविष्यती अशी ही पर्वणी आपणा सर्वांसाठी येऊ घातलेली आहे. तर कसल्याही प्रकारचा उशीर न करता पुढच्या 2, 3, 4 वर्षाचं प्लॅनिंग करून ठेवावं आणि त्या अनुषंगाने आपलं जे उद्योग व्यवसाय वाढीचं जे स्वप्न आहे, भलेही समजा जागेच्या किमती जास्त असतील शहरांमध्ये किंवा अनेक अडीअडचणी असतील, तर आपल्या होम पिचवरती स्थानिक पातळीवरती आपण नक्कीच काहीतरी वेगळा ठसा निर्माण करू शकू, जो की आपल्याला शहरी भागामध्ये इतर अडीअडचणींमुळं जमला नसावा, नसेल. लोक बऱ्याच सेमिनारमध्ये जातात, उत्साह वाढवायचा प्रयत्न करतात, पण मला असं वाटतं की ही मार्गिका म्हणजेच उत्साहवर्धक आहे येऊ घातलेली. आणि राहिली गोष्ट, आपण ज्या वेळेस आपल्या भागासाठी तळमळीने काही करू तर त्यावेळेसचा जो आनंद आहे, तो जो उत्साह आहे, हा निश्चित थकवणारा नसतोच. त्यामुळे आपण सर्व इतर गोष्टींवरती विजय मिळवूच, त्याबद्दल कसलीही शंका बाळगू नका. या ठिकाणी एवढ्या भागामध्ये नांदेडच्या वायव्य उत्तरेला जालना रोड क्रॉस होतोय, याची देखील नोंद घ्यावी. आशा करतो आपला जवळचा राष्ट्रीय महामार्ग असेल किंवा राज्य महामार्ग असेल, त्या ठिकाणी मार्गिका ओलांडतानाच्या परिसरामध्ये वाहतूक खालतीवरती दुतर्फा असणार आहे. त्या अनुषंगाने भरपूर उद्योग व्यवसाय वाढीस लागणार आहेत. तर मनात उद्योजक व्हायची इच्छा असणाऱ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे चालून आलेली. जसं जसं वेळ पुढं जाईल तसं तसं ठोकताळे सगळे अंदाज बिघडायला लागतील, कारण का जमिनीचे भाव हे आवाक्यात राहणार नाहीत. पण चिंता नसावी, स्थानिक भूमिपुत्रांशी आपण प्रोजेक्टबद्दल चर्चा करून भागीदारीमध्ये देखील आपली संकल्पना पूर्णत्वास नेऊ शकता. जसं जॉईंट व्हेंचर म्हणून शहरी भागामध्ये केलं जातं, तसं आता हा भविष्यातील येऊ घातलेला शहरी भाग आहे. कुठल्याही परियोजनेमध्ये जेवढे जास्तीत जास्त जनसामान्यांची भागीदारी असेल, त्यांना त्याबद्दल आस्था अपेक्षा असतील, त्यावेळेसच त्या परियोजनेच्या यशस्वीतेबद्दल आपण अंदाज आराखडे बांधू शकतो, ठोकताळे लावू शकतो, साफल्याबद्दल तर्क सांगू शकतो. अन्यथा सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे इतर जे चालू आहे ते हे असेच चालू राहील आणि वेळ पुढं पुढं निघून जाईल आणि पहिले जसं अडीअडचणीची ठरत होती बजेटमुळे आपली उद्योग व्यावसायिक व्हायची इच्छा, ती याही वेळी तशीच अपुरी राहील.
जग बदलत आहे. भलेही मग ते ओला उबेर रूपाने टॅक्सी सर्व्हिस असेल किंवा ओयोच्या रूपाने रूम्स फॅसिलिटी असतील, डंझोच्या रूपाने कार्यालयीन काही कामकाजासाठी, घरगुती कामकाजासाठी कामगार असणे असेल, अर्बन कंपनीच्या रूपाने तंत्रज्ञ मिळवणं असेल, तुमच्या त्या जेवणाच्या ह्याला त्या ॲपलाही काहीतरी नाव आहे, म्हणजे आता आजकाल स्विगी आणि आणखीन काहीतरी. तर प्रत्येक गोष्टीला आता तंत्रज्ञानाची जोड असल्यामुळे एकाच कोणा व्यक्तीचे काम नसून हा टीम वर्कचा भाग आहे. तरी नवीन लोकांनी देखील घाबरून न जाता पाठपुरावा करावा. जोपर्यंत आपण सर्वसामान्यांची शेतीवरची अवलंबित्व कमी करून उद्योग व्यवसाय वाढीला नेत नाही तोपर्यंत सामाजिक परिस्थिती बदलणं अवघड आहे, असं तरी एकूण अभ्यासातून दिसतं. सरकारने आपल्यासाठी वेगवेगळ्या परियोजना सादर केलेल्या आहेत, पण स्थानिक भूमिपुत्र म्हणून देखील उद्योग व्यवसायाच्या रूपाने नावारूपाला वाढीला जाणं आणि आपल्या इतर स्थानिकांना त्यामध्ये सामावून घेऊन भरभराटीस समृद्धीस प्राप्त होणं हेच तर ध्येय अशा परियोजनांमागे नसेल तर नवल. आशा करतो 5-6 वेळेस मागं पुढं रिपीट केल्यामुळं प्रत्येकाला राष्ट्रीय महामार्ग आणि राज्य महामार्ग कळालेले असावेत. आता सलग फक्त नावं घेईल, राष्ट्रीय आणि राज्य आपापला पाहून घ्यावा. 66 124 120 अनावधानाने कुठला आलेला नसेल तर पडताळून पाहावा. 48 166. आता हा NH 4 कुठला बघून घ्या, सांगलीला जाणारा नाही. 160, 266, 166 E, 153, 71, 161, 561 A, 965, NH 4 Mumbai Hyderabad 74, 150 E, Barshi Solapur Gulbarga. काही रोडचे दिसत नाहीत नंबर, ते पाहून घ्यावेत. 153, 150, 150ला नाही छेदत. 153, 52, 67, 162, 63, 160, 548 B, 548 D आणि परत एकदा 548 B. 548 B. जे स्क्रीनमध्ये दिसत नसेल ते स्थानिकांनी शोध घ्यावा. पिवळ्या लाईन्स. हे गंगाखेड ते परभणीचा नंबर शोधून काढा.
61, 161, 361, 361. नाही सापडत, स्क्रीनच्या बाहेर नाही जास्त जाऊ शकत. 183, 361, 361, 161 A, 210, 237, 6, 361 B, 361, 243, 347 A. आणि आजचा आपल्या सर्वांना प्रश्न की नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाचा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सांगावा. अशा प्रकारे आपणांना सांगण्यात आलेल्या राष्ट्रीय आणि राज्य महामार्गांवरती प्रस्तावित जे चौफुले आहेत किंवा फूड कोर्ट्स आहेत, हे पाहून भविष्यातील उद्योग व्यवसायासाठी प्रयत्नशील राहावं. चॅनलला सबस्क्राईब करावं, बेल आयकॉन प्रेस करावी, कमेंट आणि व्हॉट्सअपवरती संदेश पाठवा. 9307616630. माझे व्हिडिओ नेहमी शेवटपर्यंत पाहत चला. पुणे बेंगलोरचं क्रॉसिंग, गोकुळ शिरगावच्या लगतचं, पुणे सांगलीचं क्रॉसिंग, पुणे सोलापूरचं क्रॉसिंग, पुढे सुरत चेन्नईचं खुंटेवाडी येथील क्रॉसिंग, उस्मानाबाद तुळजापूर रोडवरील सिद्धेश्वर वडगावचं क्रॉसिंग, असे मुख्य क्रॉसिंग नॅशनल हायवेचे फिक्स लक्षात ठेवा. आशा करतो लवकरच आपल्याला नवीन उद्योग व्यावसायिक पाहायला मिळतील, जे भूतकाळात जरी उद्योग व्यावसायिक नसतील तरी ह्या मार्गिकेच्या निमित्त नावारूपाला येण्यास तयार आहेत.